काही दिवसांपूर्वी लातूर जिल्ह्यातील हाडोळती गावातील एका गरीब शेतकरी दाम्पत्याचं हृदय हेलावणारे दृश्य महाराष्ट्रभर पाहिलं गेलं. बैलजोडी नसल्यामुळे शहात्तर वर्षीय अंबादास पवार आणि त्यांच्या पत्नीने स्वतःच्या खांद्यावर नांगर घेत शेती करत असल्याचं ते दृश्य लाखोंच्या काळजाला भिडलं.
या घटनेची दखल घेत बुलढाण्याचे लोकप्रिय आमदार धर्मवीर श्री संजय गायकवाड यांनी स्वतः त्या शेतकरी दाम्पत्याला भेट देत त्यांना एक जोडी बैल, वर्षभर पुरेल इतका किराणा, कपडे आणि आर्थिक मदत दिली. त्यांचं पाद्यपूजन करून संजय गायकवाड यांनी केवळ राजकारणी नव्हे, तर शेतकऱ्यांचा सच्चा सोबती म्हणून स्वतःची ओळख अधोरेखित केली.
पण या माणुसकीच्या कार्यावर काही लोकांनी कालवाकालव सुरू केली. बैलजोडीतील एक बैल मारका आहे अशा अफवा पसरवण्याचा प्रयत्न केला. या पाठीमागे काही सत्तालोलूप आणि कर्तृत्वहीन मानसिकतेने प्रेरित लोकांचा खोडसाळ डाव होता. आमदार संजय गायकवाड यांची प्रतिमा मलिन करण्याचे एक सुपारी पद्धतीचे षडयंत्र.
पण सत्य हे लपून राहत नाही. तात्काळ आमदार संजय गायकवाड यांनी आपल्या कार्यकर्त्यांना पुन्हा त्या गावात पाठवलं, शेतकरी दाम्पत्याशी थेट संवाद साधला आणि त्यांच्याच तोंडून ऐकलं.
मनात नाही, ध्यानात नाही, काय बी तेच त्यांनीच केलं.
आमच्या माघारी
ते सांगा म्हणून तिकडे थांबले. त्याला कळलं पाहिजे.
म्हणजे बैल मार्क आहेत असं म्हणा.
हा. ते तेर गेला की टीव्हीवर.
हा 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 हा
मग त्याला आला राग. त्याला कळच ना काय बी यांच्यावर अडाणी येते तर असलं झालं.
हा. म्हणजे
मग असं म्हणल्यावर मी म्हणजे मला फाशी बी दिली तर मी बोलणार हे सरळ म्हणले.
हा हा
माझी जीभ चिटकुलली, मला मानसिक ताण आहे, मी इथं मरून पडल बघ, इथून उठा तुम्ही म्हणले की मी.
हा हा
हे सगळं खोटं आहे. जे काही दिलं ते आमच्यासाठी देवदूतासारखं आहे. बैलजोडी छान आहे, कुठलीही तक्रार नाही.
हा व्हिडिओ, ही बाईट आता आपल्या हाती आहे. जे खोटं पसरवत होते त्यांच्या चेहऱ्यावरचा मुखवटा आता गळून पडला आहे. हे केवळ मदत नव्हती, हा होता माणुसकीचा धर्म. हे केवळ बैलजोडी नव्हती, ती होती जगण्याची नवी संजीवनी. आणि हे केवळ शेतकऱ्याचं पूजन नव्हतं, तो होता एका नेतृत्वाच्या निस्वार्थ प्रेमाचा साक्षात साक्षात्कार.
आता वेळ आली आहे खरं दाखवायची, खोटं उघडं पाडायची.
हॅलो अ, साहेब, मी इथे बाबाजवळ ते आलोय. अ, त्यांच्याशी बोला ना तुम्ही. हा, बोला बाबा. साहेब आहेत, आमदार साहेब आहेत आपले.
नम- नमस्कार साहेब.
नमस्कार बाबा, तिच्या जोडी मार्कंडी निघाली का?
नाही नाही, मारीत नाही बैल, मारीत नाही, काहीच नाही. बैल मारणार बाया पो शांत आहे जुडी, शांत आहे, मारीत नाही, काहीच नाही.
हा साहेब. हा,
तुमचा उपकार मला जन्मभर फिटणार नाही. तुम्ही मला दिला, तुम्ही आ- आनंद आहे माझा सगळा.
त्या आजीसोबत बोला साहेब, हो का?
साहेब नमस्कार साहेब. तुम्ही मला नाही ते दिलं, मीठ मिरचू तेल डाळ म्या कधी बघाय नव्हती ते दिलं. तुमचे तांदूळ खाऊ लागले म्या रोज, मला रडवू लागले. कुठले मायबाप असल माझा म्हणून माझे मायबाप हाय दिले टाकून दिले. बर तुम्ही माझ्या मायबापाच्या वरलं मायबाप झालं, माझा लई हे आहे तुम्हाला बघा. तुम्ही असे आहात, तुम्हाला पांडुरंग ह्याच्याहून मोठं करील बघा. माझा आशीर्वाद लागतोय बघा तुम्हाला साहेब.
काही नाही, काही लोकांनी व्हिडिओ टाकले की बैल मारतात, मारकुंडे, शेतकऱ्याला चालवता येत नाही.
देखवाना गेले साहेब, तुमचे बैल बघून जीव दंग होलाला. आमच्या गावातच तसले बैल नाही तर मग ह्यांना असं कसं केलंय म्हणून एका लोक आमच्या मागे लागले आता.
हा हा बैल मारत बिरत नाही ना ते?
काहीच करणार का? म्या वैरण पचारा केली ह्यानी का कोळपे हाणले, आवत लावून हे मालकानं आमच्या तुमच्या बैलाला आवत हाणून हे केलं.
बरं बरं
कोळपे धरली, काहीच नाही.
बरं बरं ठीक आहे, ठीक आहे. काळजी घ्या, तब्येतीची काळजी घ्या.
हं, घेते साहेब, घेते साहेब. तुम्हाला सुखानं ठेवावा, तुम्हाला लई देव बघा साहेब देवानं.
धर्मवीर आमदार संजय गायकवाड यांचं हे कार्य जिथे माणुसकी जिवंत आहे हे दाखवून देण्यासाठी हा व्हिडिओ शेअर करा, आवाज उठवा आणि खऱ्या नेतृत्वाला सलाम करा.
शेतकऱ्यांचा तो कैवारी, धागा मायेचा जपला.